देवराम लांडे यांच्या सतर्कतेमुळे सुरू असलेले बोगस काम बंद करून झालेले काम पुन्हा जेसीबीने उखडायची नामुष्की ठेकेदारावर आली. आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या आदिवासी भागात जुन्नर घाटघर रस्त्याचे आठ कोटीचे काम सुरू होते, परंतु ठेकेदार रस्त्यावर डांबर न टाकताच खडी पसरवत बोगस काम करत असल्याचे स्थानिक ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ देवराम लांडे यांच्याशी संपर्क साधून बोगस कामाची माहिती दिली. देवराम लांडे यांनी तातडीने सदर कामाची पाहणी करून ही बाब सार्वजनिक बांधकाम खात्याचे वरिष्ठ अधिकारी यांच्या लक्षात आणून दिली. सार्वजनिक बांधकाम विभागाने बोगस कामाची तातडीने दखल घेऊन जुन्नर विभागास तातडीने रस्ता उखडून टाकण्याचे आदेश दिले. त्यानुसार देवराम लांडेंनी सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नरचे अधिकारी आगळे, जाधव व उतळे यांच्या समक्ष जेसीबी आणून बोगस झालेले काम उखडून टाकले व ठेकेदारास पुढील होणारे काम दर्जेदार व टिकाऊ झाले पाहिजे असा सज्जड दमही भरला. देवराम लांडेंनी केलेल्या या कारवाईचे आदिवासी जनतेने कौतुक केले, तर जुन्नर तालुक्यातील ठेकेदारांनी चांगलाच धसका घेतल्याची चर्चा सध्या जुन्नर तालुक्यात आहे. JUNNAR TIMES, Junnar.
उपाटा उतरतो ना सगळा. ते काय आहे ते? हे डांबर काय आहे ते? हे डांबर टाक, डांबर टाका थोडा थोडा. चिटकू द्या ना थोडा. हं? बाहेर बाहेर चिटकलं पण थोडं ते. हे बघ, हे बघ. चिटकू द्या ना थोडंसं.
ठिकाणी उंडे खटक येथे साईटवरती पेट्रोलचं काम चाललेलं आहे. या ठिकाणी उपअभियंता जाधव साहेब आणि त्याचप्रमाणे उतरे साहेब, त्याचप्रमाणे आपले आगले साहेब, हे तिन्ही रावसाहेब स्वतः ठेकेदार शेवळे साहेब या ठिकाणी आले आहेत. या ठिकाणी खरं तर मागं गावकरी मंडळांनी मला फोन केला या गावच्या ग्रामस्थांनी, मामा हा, आणि मग नंतर मला त्यांनी सात आठ वेळा फोन केला. इथे जवळजवळ पंचवीस गावकरी होते. किती वेळा फोन केला तुम्ही? आणि म्हणले बा साहेब तुम्ही कुठे गेले वादळ या ठिकाणी हे काम वरतीवर चालू आहे आणि आपल्याला आयुष्यभर ते काम चांगलं व्हावं म्हणून तुम्ही इथे लक्ष द्या. मी मला पहिल्या दिवशी जाताना आलो, दुसऱ्या दिवशी मी या ठिकाणी व्हिजिट दिली आणि त्यानंतर खरं तर जाधव साहेब मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही एक कार्यक्षम अधिकारी म्हणून या रस्त्याने आम्हाला रोज यायचे, रोज जायचे आणि म्हणून आमचं काय बुवा वैयक्तिक असं कुणाबद्दल वाद नाही, परंतु हा रस्ता चांगला हा आमचा उद्देश आहे. त्याला जवळजवळ सात ते आठ कोटी रुपयाचा निधी आहे आणि रोज या रोडनं आम्हाला घरी यायचे जायचे आणि अनेक वेळा असंच कामं झालेली आहेत आणि त्याच्यामुळे साहेब तुम्ही त्याची दखल घेतली आणि परत हा रोड खरं तर तुम्ही स्वतः येऊन या ठिकाणी जेसीबीने तो काढायला लावला, त्याबद्दल तुम्हाला तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं तुम्हाला आम्ही धन्यवाद देतो आणि सलाम करतो की आमचं काहीच म्हणणं नाही. आम्हाला प्यायला पाणी आणि चालायला रस्ता असला म्हणजे आमचं भागलं. आमचं आम्ही कष्ट करून खातोय, आम्हाला काही कोणाची काही घेणं नाही. आम्हाला हे माणिकडोह धरण आमच्या सगळ्या जमिनी धरणात दिल्यात, आम्हाला रोज येऊन जाऊन पायपट्टी करावी लागते. आमच्या महिला भगिनी रोज बनकर फाटो तीनशे रुपये रोजाना कांदे काढायला जातात आणि याच रोडला किती वेळा टेम्पो पलटी झाले, खड्डे पडले, खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्डा, एवढे आता रस्त्याला पैसे आले, याचं काम व्यवस्थित व्हावं. आणि तुम्ही काल मला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गावातली मी आम्ही कमिटी त्या ठिकाणी मी दहा अकरा लोकांची आम्ही इनामुले कमिटी आमची इथे उभा राहून आम्ही यांच्याकडून काम घेऊ. आता हे पाहिजे परत मुकदम आहेत, सुपरवायझर असू द्या, पण त्यांच्यावर सुद्धा आमची माणसं राहतील. शेवाळे साहेब त्यांना सुद्धा आम्ही तुम्ही जर दहा ठेवला आमची तीन ठेवा ना, ती देखरेख करते तुम्हाला आम्ही झाड लागू. आणि असं जे हे आता हे अगून त्यांनी काढलं साहेब, हे बघा आता हे खाली त्यांनी हे सगळं झटकून घेतलं पाहिजे.
फवारून घेतलं पाहिजे सगळं. ट्रॅक्टरने फवारून घ्या, त्याच्याशिवाय काम तुम्ही चालू करू नका. आमचा आणि तुमचा काय वैयक्तिक वाद नाही. ठीक आहे, आता या एवढ्या तिथे पुढचं होणारं काम आहे, ते स्वच्छ करा, चांगलं करा. आमचं काय जाधव साहेब काय नाही. आता हे आमची सर्वसामान्य माणसं आहेत. मला जायचं तिकडे घरी सात आठ जण आले ते लोक, इथले ग्रामपंचायत सदस्य. आम्हाला पुढारी नाही, सर्वसामान्य माणसं मला फोन करतात का आमचं वादळ कुठे, कोणते बंकर पाठवे पैसे बुडाले तरी वादळ जाते, इथे पियाला पाण्यातला टँकर मोर्चा गाड्या वादळ जाते. आणि म्हणून मी रावसाहेब तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही अत्यंत त्याची दखल घेतली आमच्या तक्रारीची आणि त्याची तुम्ही कारवाई आज जेसीबीने समक्ष इथं तुम्ही हा केला रस्ता उकरून काढला. असंच आमचं घाटघरपर्यंत पोहोचेपर्यंत असंच आम्हाला सहकार्य करा. आम्ही जिथं जिथं काम असेल तिथं आम्ही काम थांबवणार आणि आम्ही तुम्हाला बोलणार हे काम नीट करून घ्या. मग तो कोणी ठेकेदार असू द्या, शेवाळे साहेब असू द्या, नाही तर एखादा मोठा टाटा बिर्ला असू द्या, आम्हाला काय घेणं नाही. तुम्ही पीडब्ल्यूचे अधिकारी आहात, कार्यक्षम अधिकारी आहात, तुम्ही मुख्य बॉस आहेत या तालुक्याचे. आणि आमची अपेक्षा एवढीच आहे, माफक अपेक्षा आहे की आदिवासी भागाची कामं चांगली झाली पाहिजे आणि ती आम्हाला कशी चार दोन वर्ष टिकली पाहिजे, हा उद्देश आहे आमचा. बाकीचा आमचा उद्देश काहीच नाही. फक्त इथनं आदनवळ्यापर्यंत आम्हाला चांगलं काम झालं पाहिजे एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. उतरराव साहेब तुम्ही या साहेब आहेत, आगेराव साहेब तुमचं काम चांगलं झालं. पहिल्यांदा काम बिघडलं, रावसाहेबांनी स्वतः आगेरावांनी मी त्यांची बाईट पण केली, त्यांच्यावर मी टीका पण केली, त्यांनी लगेच दखल घेतली. दोन दिवस आपटा किटीत उभे राहिले, म्हणले काढलं सगळं उकरून काढा, सगळं उकरून काढलं. सगळं उकरून काढल्यानंतर तीन दिवसांनी त्यांनी ते खडीकरण केलं, त्याची आता डांबरीकरण होणार. आता इथं हे जर बीबीएम असेल, डांबरीकरण असेल, ते तुम्ही त्याप्रमाणे आणि तुमच्या मुलाला पण जरा समजून सांगा का आलेला बा एखादा माणूस असतो तो विचारतो, चांगलं बोला. आपण ठेकेदार म्हणजे नम्रता पाहिजे ना. तुम्ही तुमच्या धुंदीमध्ये ठेकेदारांनी आमच्याशी दादागिरी करून चालणार नाही. आम्ही काय करणार, साहेबांना सांगणार, साहेबांना साहेब आणणार. आता कोण अधिकारी आता उद्या सात वाजे सात वाजता बिचारी आली, मग आम्ही या साहेबांना ऐकलं, आम्ही तिकडे मंत्रालयामध्ये पीडब्ल्यू आमचे एकनाथ गागरे साहेब आहेत, गागरे साहेबांना याच रोडला जायचे घरी जायला. म्हणून इथं अधिकार म्हणून हा विषय नाही. तर तुम्ही आता जे झाले एक पण झाले, तुम्ही पुढचं कामं तुम्ही चांगली करा शेवाळे साहेब, आमचा काहीच विषय नाही. आता इथे टाइम झाला, आम्ही त्या जवळजवळ इथं पंचवीस गावकरी आलते, सारखे मला फोन करीत, आता कुठे वादा झोपलाय का, आता कुठे गेलाय वादा. लोक कोणी काय म्हणली काय ज्ञान द्यायला नाही. तुम्ही काम आपलं तुम्ही चांगलं करा. त्या ठिकाणी तुमचे मुकदमा असतील, तुम्ही असाल आणि तुमच्या पुतण्याला बी सांगा, बाबा रे तू काम अजून इथंच आहे, पुरत आहे, तिथून तुम्हाला घाटघरला पोचायचे, आजगावला पोचायचे, देवळाला जे चांगले पीस आहेत ते ते आहे तुमच्या एस्टिमेटला ते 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 चांगल्या पद्धतीने करा. मी आधी काय बोलत नाही या ठिकाणी. खरं तर जाधवराव साहेब, आगेराव साहेब साहेब तुमचे मुख्य साहेब पीडब्ल्यू या ठिकाणी आले तर आम्हाला आम्ही समाधानी. आणि आमच्या समक्ष साहेबांनी इथं हा रोड उकरून इथं जेसीबीने रोड उकरून काढलेले, त्याबद्दल आम्हाला अभिमान वाटला का हा आदिवासी भागामधला पहिला अधिकारी आहे का बोगस झालेलं काम त्यांनी उखाडलं. त्याबद्दल तुम्हाला मी तमाम आमच्या पश्चिम भागाच्या वतीनं, लाखो आदिवासी बांधवांच्या वतीनं तुमचा मी आभार मानतो.